बुरका घालून फिरत असलेल्या एका व्यक्तीकडे परिसरात संशयानं पाहत त्याला लहान मुलांना पळवणारा समजून काही नागरिकांनी अडवलं. कोणतीही खातरजमा न करता त्याच्यावर हात उगारण्यात आला. मात्र नंतर पोलीस तपासात या घटनेमागील प्रत्यक्ष वास्तव समोर आल्यानंतर सर्वांनाच धक्का बसला आहे. बाळ चोरणारा वाटला, पण त्यानं बुरका का घातलेला हे समोर येताच लोकांच्या पायाखालची जमीन सरकली. घटनेची सविस्तर माहिती अशी की बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास पार्क साईट भागात एक व्यक्ती बुरखा परिधान करून इकडे तिकडे फिरत असल्याचं काही स्थानिकांच्या लक्षात आले. याच काळात परिसरात बाळ चोरीच्या अफवा आधीच पसरलेल्या होत्या, त्यामुळे संशयाची ठिणगी अधिकच भडकली. काही वेळातच बाळ चोर आला आहे अशा आरोळ्या उठल्या आणि क्षणात मोठी गर्दी जमा झाली. सत्य काय आहे याची कोणतीही चौकशी न करता जमावानं त्या व्यक्तीला पकडून बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं लक्षात येताच काही सुज्ञ नागरिकांनी पार्कसाईट पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जमावाला आवरलं आणि संबंधित व्यक्तीला सुरक्षितरित्या त्याच्या ताब्यात घेतलं. त्यानंतर सखोल चौकशी करण्यात आली. पोलीस तपासात त्या व्यक्तीची ओळख तौसिफ मोहम्मद शेख, वयवर्ष 33 अशी झाली. तो रिक्षा चालक असून पार्कसाईट परिसरातील चंद्रभागा सोसायटीत वास्तव्यास आहे. चौकशी दरम्यान तौसिफनं दिलेल्या माहितीनुसार 2 दिवसांपूर्वी त्यानं काही प्रवाशांना आनंदगड नाका इथं सोडलं होतं. मात्र भाड्याच्या पैशावरून वाद झाला आणि संबंधित प्रवासी पैसे न देता पसार झाले. त्यांचा शोध घेता यावा आणि स्वतःची ओळख उघड होऊ नये या उद्देशानं त्यानं बुरखा परिधान केल्याचं सांगितले. पोलिसांनी ठामपणे स्पष्ट सांगितलंय की तौसिफचा बाळ चोरीशी किंवा अन्य कोणत्याही गुन्हेगारी प्रकाराशी कसलाही संबंध नाहीये. सोशल मीडियावर त्याला बाळ चोर ठरवून व्हायरल करण्यात येणारे व्हिडिओ आणि संदेश पूर्णपणे असत्य, अफवांवर आधारित आणि लोकांची दिशाभूल करणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.